नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राजस्थानमध्ये भाजप नाराज आहे का? उपमुख्यमंत्री दिया कुमारी यांच्या भूमिकेवर हा प्रश्न निर्माण झाला. तर उपमुख्यमंत्री असतानाही दिया कुमारी या पहिल्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीला अनुपस्थित राहिल्या. त्यानंतर त्या आजच्या भाजप विधिमंडळ पक्षाच्या बैठकीतही आल्या नाही. मात्र त्या वैयक्तिक कामात व्यस्त असल्याचं दिया कुमारी यांनी सांगितलं आहे. मात्र सूत्राच्या माहितीनुसार त्या सरकारवर म्हणजेच मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्यावर नाराज असल्याचं बोलले जात आहे. दिया कुमारी यांना वाटते की आपले काम पूर्ण होत नाही. वृत्तानुसार असे समोर आले आहे की जयपूरमधील शनिवारी भाजप कार्यकारिणीच्या बैठक झाल्या, ज्यामध्ये आगामी काळात सरकार आणि संघटना यात अधिक चांगल्या समन्वय आणि रोड मॅपद्वारे कार्यक्षम व्यवस्थापन करण्याच्या उद्देशावर चर्चा करण्यात आली. तर याविषयी पक्षातील नाराज नेत्यांनी मनधरणी करण्याचा हा प्रयत्न केला होता. मात्र या बैठकीत उपमुख्यमंत्री दिया कुमारी आणि ज्येष्ठ नेते करोडीलाल मीना यांचा सहभाग नसल्याने हा राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. तर याबाबत राजकीय जाणकार आपापले अर्थ काढत आहेत. मात्र नंतर दिया कुमारी जयपूरच्या बाहेर असल्याचे समोर आले आहे. याच कारणामुळे ज्या बैठकीत सहभागी होऊ शकल्या नाही. दुपारच्या बैठकीत माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजेसुद्धा सहभागी झाल्या होत्या. त्याचवेळी आम्ही तुम्हाला सांगतो की नुकतेच लोकसभा निवडणुकीचा निकालाचं स्वतःचं अपयश लक्षात घेऊन भाजपाचे ज्येष्ठ नेते करोडीलाल मीना यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांचा राजीनामा दिला. तर कार्यकारिणीच्या बैठकीला करोडी मीना यांची अनुपस्थिती काही मोठ्या राजकीय घडामोडीचे संकेत देत असल्याचं राजकीय चर्चा सुरू झाली आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.